Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर बायपासला आपण पाहू शकता की भरधाव ट्रकला या ठिकाणी आतमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळं आग लागलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी नगरपंचायतचे कर्मचारी, अर्धापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी असतील, वसमत फाट्याचे कर्मचारी असतील, गावातील कार्यकर्ते, समाजसेवक, पत्रकार बांधव या ठिकाणी पाहू शकता युद्ध पातळीवर ह्या ट्रकला लागलेल्या आगीला विझवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये आग आटोक्यात आलेली आहे. नगरपंचायतची ही मिनी अग्निशामक दलाची ही गाडी आपण पाहू शकता, ज्यामध्ये पाणी आणून टाकून गाडी जी आग लागलेली आहे त्या आग विझवण्यासाठी प्रयत्न मोठ्या प्रमाणात करत आहेत. अचानक लागलेली ही आग पाहू शकता आपण. सर्वजण या ठिकाणी मदत करत आहेत. नरेंद्राचार्य महाराज यांच्या अग्निशामक, माफ करा, रुग्णवाहिकेचे जे वाहन चालक जे आहेत ते सुद्धा आहेत. पोलीस ठाण्याचे कर्मचारी, अधिकारी भोसले सर व त्यांची टीम सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. सर्वजण युद्ध पातळीवर या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण पाहू शकता हे रुग्णवाहिका या ठिकाणी आलेली आहे. आमचे पत्रकार बांधव टेकाळे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांची ही रुग्णवाहिका सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. वसमत फाटा पोलीस चौकीचे कर्मचारी या ठिकाणी वाहन काढून देण्यासाठी अतोनात मेहनत करत आहेत. विशेष म्हणजे अर्धापूर नगरपंचायतचे जे कर्मचारी आहेत, आपण पाहू शकता की या ठिकाणी खरोखरच हातात जीव घेऊन या ठिकाणी काम करत आहेत. रवी भोपळे असतील, नरवाडे असतील, आपण पाहू शकता अर्धापूर शहरातील नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इथं पाण्याची व्यवस्था नसतेवेळा सुद्धा पाणी या बाहेरून पाणी आणून देत आहेत आणि हे आग विझवण्यामध्ये खरंच यांचा सिंहाचा वाटा आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी भोसले सर पोलीस अधिकारी या ठिकाणी मदत करत आपण पाहू शकता. या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आली.